तुमच्याकडे पण येतो. सगळं पक्ष राजकारण वगैरे सगळं सगळं सोडून सांगा, अहो, विधानसभेला तिकडे काम करायचं, परत इथं आपलं वेगळं उभं राहायचं, वाईट नाही वाटत का मनातून माणूस म्हणून, कार्यकर्ता म्हणून वाटत असेल की
नाही, वाईट वाटायचं काही कारण नाही, कारण नाही, अजिबात नाही.
नाही? नाही,
वरनं आदेश आला तसं तसं काम करायचं आणि प्रॉब्लेम काय अडचण नाही.
मग तो काय प्रॉब्लेम नाही आपल्याला तसं काय.
इथं स्थानिक लेवलला विषय वेगळे असतात त्यामुळे होतं.
हां
पण नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत त्यांचं अख्खं शोरूमच्या मध्ये फुटपाथवर अतिक्रमण केलेलं आहे.
हां,
मध्यंतरी पथविक्रेत्यांवर अन्याय केला.
कुठं कोणाचे कोणाचे उमेदवार? राष्ट्रवादीचे. बरं बरं, हां, मला वाटलं कोणाचं.
राष्ट्रवादी काँग्रेस सचिन सातव हे त्यांनी बेकायदेशीर बांधकाम केलेलं आहे आणि पथविक्रेत्यांवर मध्ये अन्याय सुरू झाला. एक तरी दिसतोय का तुम्हाला फुटपाथवर? पण त्यांना परमिशन आहे की फुटपाथवर त्यांनी बेकायदेशीर अतिक्रमण केलंय, तिथं झाडेही लावलेले आहेत, हे केलेलं आहे.
बरं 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 बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आता एक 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 मिनटं, बरेच बरेच मुद्दे त्यांनी सगळ्यांनी सांगितले. मला दोन गोष्टी फक्त सांगा तुम्ही महत्वाच्या. <clears throat> अजून कोणत्या प्रश्नांची उत्तरं इथल्या नगर परिषदेकडून मिळायची राहिलीत? पहिला.